दुधातील फॅट आणि एस एन एफच्या प्रमाणानुसार दुधाला भाव मिळत असतो. कोणत्याही दुधात आढळून येणारे घटक हे तेच असतात, पण त्यांचे प्रमाण हे कमी जास्त असते. अनेक कारणांमुळे दुधातील घटक कमी जास्त होत असतात. ही कारणे कोणती आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. दुधातील फॅट आणि एस एन एफच्या प्रमाणावर प्रति लिटर दुग्धजन्य पदार्थ निर्मितीचे प्रमाण अवलंबून असते, म्हणून दुधातील प्रत्येक घटकाचे प्रमाण हे महत्त्वपूर्ण आहे. गाय, म्हैस आणि शेळीच्या दुधातील घटकांच्या प्रमाणात व दूध उत्पादनात प्राणीनिहाय हा फरक आढळतोच. याशिवाय एकाच प्रकारच्या जनावरांच्या अनेक जाती आढळतात, जसं की एच एफ आणि जर्सी गाय या दोन्ही गायीच्या दुधाच्या घटकात फरक दिसून येतो. गाय विल्यानंतर दूध देण्याच्या सुरुवातीच्या काळापासूनच ठराविक वेळेपर्यंत म्हणजे तीन महिन्यापर्यंत दुधातील फॅटचे प्रमाण वाढत जाऊन पुढे हळूहळू कमी होते. पहिल्या वेतापासून तिसऱ्या वेतापर्यंत दुधासोबतच दुधातील फॅटचं प्रमाणही थोडं थोडं वाढतं, नंतर ते स्थिर राहून कमी होत जातं. एकाच जातीच्या गायींना सारखंच खाद्य दिलं आणि व्यवस्थापन देखील सारखंच असलं तरी देखील त्यांचे एकूण दूध उत्पादन आणि दुधातील घटकांमध्ये फरक हा असतोच. काही वेळेस हा फरक अनुवांशिक कारणामुळे सुद्धा असू शकतो. दुधातील फॅटचे प्रमाण उन्हाळ्यात थोडे कमी आणि हिवाळ्यात थोडे जास्त असते. हाच फरक दूध उत्पादनात देखील आढळतो. दूध काढण्याच्या वेळांमधील अंतर बारा तासांपेक्षा जास्त अंतर असेल तर जास्त वेळानंतर काढलेल्या दुधाचे प्रमाण जास्त पण फॅटचे प्रमाण कमी राहील. गायीच्या एकाच वेळेला दूध काढण्याच्या सुरुवातीच्या धारांमध्ये स्निग्धांश कमी तर शेवटच्या धारांमध्ये स्निग्धांश बऱ्याच जास्त प्रमाणात असतो. विण्याच्या काळात गाय जर धष्टपुष्ट असेल आणि तिच्या अंगावर चरबी जास्त असेल तर अशा गायीमध्ये सुरुवातीच्या काळात दुधातील स्निग्धांश जास्त राहून काही दिवस तो स्थिर राहून कमी झालेला दिसून येतो. जनावरांचा आहार संतुलित नसल्यास त्याचा परिणाम दूध उत्पादनावर आणि दुधातील घटकांवर दिसतो. गायीला जर चांगला संतुलित आहार दिला तर दुधातील घटकही योग्य प्रमाणात राहतात. त्यामुळे दुधाळ गायी म्हशीला चांगला संतुलित आहार पुरवणं आवश्यक आहे. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.